तुमचं घर सजलंय का? लाडू गोपाळासाठी नवीन कपडे घेतले आहेत का? कारण यंदा श्रीकृष्णाचा जन्मदिवस दोन दिवस साजरा होणार आहे. हो, यंदा गोकुळाष्टमी पंधरा आणि सोळा ऑगस्टला येते आहे. आपण ज्या देवाच्या बाललीलांवर लहानपणापासून प्रेम करत आलो तो म्हणजे श्रीकृष्ण. देवकी आणि वासुदेव यांच्या पोटी जन्मलेला पण कारागृहात जन्म झालेला असा त्यांचा जन्म रात्री बारा वाजता रोहिणी नक्षत्रात झाला आणि त्यांचं आगमन म्हणजेच गोकुळाष्टमी. आजही आपण तितक्याच भक्तिभावाने हा दिवस साजरा करतो. गोकुळाष्टमीची पूर्ण कथा तुम्ही वर दिलेल्या व्हिडिओवरती क्लिक करून जाणून घेऊ शकता. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये गोकुळाष्टमी दोन दिवस साजरी केली जाईल. अष्टमी तिथीपासून ते रोहिणी नक्षत्र समाप्त होईपर्यंत. यावेळी अष्टमी तिथी पंधरा ऑगस्टला सुरू होऊन सोळा ऑगस्टला संपणार आहे आणि रोहिणी नक्षत्र सतरा ऑगस्टला सुरू होऊन अठरा ऑगस्टला संपणार आहे. म्हणून काही जण पंधरा ऑगस्टला तर काही जण सोळा ऑगस्टला जन्माष्टमी साजरी करतील. श्रीकृष्ण भगवान हा विष्णूचा आठवा अवतार मानला जातो. त्यांची बाललीला, गोड हसू, माखन चोरी आणि अधर्मावर विजय हे सगळं त्याच्या भक्तीचा गाभा आहे. आता जाणून घेऊया गोकुळाष्टमीच्या दिवशी कशी पूजा करावी. पहाटे लवकर उठून अंघोळ करा आणि घर पूजा स्वच्छ करा. फुलं, पताका, दिव्यांनी सजवा. लाडू गोपाळांना स्नान घाला. नवीन कपडे, दागिने, मोरपीस लावा. चंदन, फुलं, पंचामृत, विविध मिठाई अर्पण करा. भजन म्हणा, भगवद्गीता वाचा आणि ओम कृष्णाय नमः आणि ओम नमो भगवते वासुदेवाय हे मंत्र जपा. हा उत्सव काही खास बनवण्यासाठी काही वस्तूंची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्याच्याने जरूर ऑर्डर करा. जास्तीत जास्त लोकांनी क्लिक केल्यावर आणि खरेदी केल्यावर आपल्याला थोडंसं उत्पन्न मिळू शकतं, त्यामुळे त्याचा वापर जरूर करा. कंसाच्या कैदेत जन्म घेऊन सत्याचं प्रतिनिधित्व करणारा श्रीकृष्ण आपल्याला सांगतो, धर्माच्या मार्गावर चालत राहा. गोकुळाष्टमी म्हणजे भक्ती, आनंद आणि विश्वास. तर मित्रांनो, यंदाची गोकुळाष्टमी घरच्या घरी अगदी भक्तिभावाने साजरी करा. तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तसेच Marathi Chaitanya या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा यंदा लाडू गोपाळासाठी काय नवीन घेतलंय.